तो jiretop छत्रपतींचा आहे, मोदी छत्रपती नाहीयेत.
आपलं राजकारणच महापुरुषांच्या जीवावर खेळलं जात आहे.
प्रफुल्ल पटेलांना माहित नाही का? म्हणजे ह्या ajit pavar गटाची किंवा राष्ट्रवादी काँग्रेसची चुका करायच्या आणि नंतर गप्प बसायचं ही पद्धतच आहे.
म्हणजे लात मारायची आणि सॉरी म्हणायची नाही, ही यांची पद्धत आहे. अहो, चुकीला माफी बिलकुलही दिली जाणार नाही. prafull patel, तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. तुम्ही असं म्हणून चालणार नाही, तुम्ही डावलून चालणार नाही, चूक होणारच माझ्याकडून पुन्हा नाही असं म्हणणं म्हणजे तुम्ही डोक्यावर पडलेले आहेत का, हा माझा पहिल्यांदा या ठिकाणी प्रश्न आहे.
नमस्कार, मी स्नेहल निमगिरे, mahatalks तुम्हा सर्वांचं स्वागत. चौदा मे रोजी पंतप्रधान narendra modi यांनी वाराणसीमधून अर्ज भरला, मात्र त्याच दिवशी prafull patel यांनी पंतप्रधान narendra modi यांच्या डोक्यावरती jiretop घातला. नेहमी छत्रपती शिवाजी महाराजांच्या डोक्यावर पाहणारा jiretop हा पंतप्रधान narendra modi यांच्या डोक्यावरती पाहिल्यानंतर आता अ, shivpremi असतील किंवा संभाजी ब्रिगेडचे पदाधिकारी जे आहेत ते नाराज झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता आपल्यासोबत संभाजी ब्रिगेडचे काय पदाधिकारी आहेत. सर, काय सांगाल नेमकं, अ, काय
चौदा मे छत्रपती संभाजी महाराजांची जयंती होती आणि त्याच दिवशी महाराष्ट्रामध्ये दोन घटना घडल्या, एक महाराष्ट्रामध्ये आणि दुसरी वाराणसीमध्ये. म्हणजे धाराशिवमध्ये छत्रपती संभाजी महाराज जयंतीमध्ये पोलिसांनी लाठीचार्ज करावा आणि त्याच दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांचा jiretop माननीय narendra modi साहेबांना त्यांच्या निवडणुकीचा फॉर्म भरायच्या अगोदर प्रफुल्ल पटेलांकडून घालणं म्हणजे तो jiretop छत्रपतींचा आहे, मोदी छत्रपती नाही आहेत. आणि मोदी साहेबांची तुलना छत्रपतींसोबत कदाचित करायची जर भावना प्रफुल्ल पटेलांच्या डोक्यात असेल तर ही म्हणजे मानसिकता तपासणं गरजेचं आहे. आणि shivpremi म्हणून छत्रपतींचा jiretop आम्ही अजिबात कुठल्याही दुसऱ्या व्यक्तीच्या डोक्यावर आणि खास करून राजकीय नेत्याच्या जो साध्या कपड्यामध्ये राजकीय वेशामध्ये आहे त्यांना jiretop घालण्याचं कारण काय? जिरेटोपाला हजारो मावळ्यांनी स्वतःचं रक्त सांडून इतिहास घडवलाय. त्यावेळेस महाराज छत्रपती झाले आणि मग jiretop घातला. त्यांच्या वंशात सुद्धा आज jiretop घालत नाहीत, ती एक गरिमा आहे त्याची. प्रफुल्ल पटेलांना माहित नाही का? म्हणजे ह्या ajit pavar गटाची किंवा राष्ट्रवादी काँग्रेसची चुका करायच्या आणि नंतर गप्प बसायचं ही पद्धतच आहे. एवढी मोठी म्हणजे छत्रपतींचा त्यांच्या जिरेटोपांचा अवमान झालाय, ajit pavar गप्प आहेत आणि prafull patel त्याच्यामध्ये दिलगिरी व्यक्त करायला तयार नाहीत, माफी मागायला तयार नाहीत. संभाजी ब्रिगेडची मागणी आहे, आपल्या माध्यमातून मी त्यांना इशारा देऊ इच्छितो, जर चोवीस तासामध्ये प्रफुल्ल पटेलांनी माफी नाही मागितली, sambhajibriged महाराष्ट्रभर आंदोलन करेल आणि आम्ही कायदेशीर मार्गाने सुद्धा प्रफुल्ल पटेलांवर कारवाई करायला मागं पुढे पाहणार नाही.
मात्र prafull patel यांनी ट्विट करून यापुढे काळजी घेऊ असं सांगितलं.
हा, काळजी घेऊ. ह्याच राजकीय पुढाऱ्यांच्या चुकीच्या धोरणामुळं आजपर्यंत इतिहासाचं वाटोळं झालंय. राजकीय पुढाऱ्यांना एक तर इतिहास माहीत नाही, माहीत असलेला तो तोडून मोडून सांगितला जातो, वापरला जातो. नेहमी राज्यपालांपासून राज्यकर्त्यांपासून हे अशा चुका करतात, म्हणजे एकीकडे चुका करायच्या नंतर क्लॅरिफिकेशन द्यायचं, आम्हाला ते मान्य नाही. त्यांनी दिलगिरीच माफीच मागितली पाहिजे, अन्यथा आम्ही sambhajibriged म्हणून shivpremi म्हणून, पहिले आम्ही shivpremi मावळेत, मग आम्ही कार्यकर्ते आहोत. आमच्या भावनांचा विनाकारण त्यांनी अतिरेक करू नये, एवढंच आमच्या या माध्यमातून म्हणणं आहे.
राजकारणामध्ये नेहमीच अ, शिवाजी महाराज असतील किंवा श्रीराम असतील अशा अ, इथे ऐतिहासिक गोष्टींना देखील आणलं जातं, त्याबद्दल काय?
नाही, बरोबर आहे. इतिहासच महापुरुषांच्या जीवावरती, आपलं राजकारणच महापुरुषांच्या जीवावर खेळलं जात आहे. पाठीमागल्या काळामध्ये अनेक लोकांनी ह्या राजकीय नेत्यांनीच महापुरुषांचा अपमान केला. त्याच्यामध्ये आपल्या राज्याचे राज्यपाल कोश्यारी सुद्धा होते. याच्यावर अनेक वेळा संभाजी ब्रिगेडनं आवाज उठवला आहे. chatrapati shivaji maharaj असतील, छत्रपती संभाजी महाराज असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी वाईट साईड बोललं जात आहे आणि याची दिलगिरी व्यक्त सुद्धा केली जात नाही. याच धर्तीवरती पुन्हा एकदा राष्ट्रवादी पक्षाचे अजितदादा पवार गटाचे कार्याध्यक्ष prafull patel यांनी तेच धोरण अवलंबलं या महाराष्ट्रामध्ये. म्हणजे लात मारायची आणि सॉरी म्हणायची नाही, ही यांची पद्धत आहे. अहो, चुकीला माफी बिलकुलही दिली जाणार नाही. prafull patel तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. महाराष्ट्रातल्या शिवसैनिकांच्या तमाम मावळ्यांच्या भावना एकदम तीव्र आहेत. तुम्ही असं म्हणून चालणार नाही, तुम्ही डावलून चालणार नाही, चूक होणारच माझ्याकडून पुन्हा नाही असं म्हणणं म्हणजे तुम्ही डोक्यावर पडलेले आहेत का, हा माझा पहिल्यांदा या ठिकाणी प्रश्न आहे. संभाजी ब्रिगेडच्या वतीने कालच आम्ही आंदोलन घेतले आणि यांच्या प्रतिमेला आम्ही जोडे मारलेले आहेत. आता फक्त जोडे मारलेत, लक्षात ठेवा prafull patel साहेब. तुम्हाला महाराष्ट्रामध्ये आता समोर विधानसभेच्या निवडणुका लागतात, फिरायला तुम्हाला यायला लागणार आहे, दारापर्यंत जायला लागणार आहे. sambhajibriged तुम्हाला महाराष्ट्रामध्ये कुठेही फिरून देणार नाही, हे पहिल्यांदा तुम्ही विनंती वजा इशारा समजून घेतला पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही कसल्याही पद्धतीने अजितदादा पवार जरी पाठीमागं राहून यांची पाठराखण करत असेल तरी ते सुद्धा साफ चुकीचं आहे. तुम्ही आत्मक्लेश जाऊन करता आणि असल्या भूमिकेशी तुम्ही समर्थन करताय. तुम्ही लक्षात घ्या, म्हातारी मेलेचं दुःख नाही पण काळ सोकावतोय. तुम्ही वारंवार अशा चुका करता. छत्रपतींचा jiretop म्हणजे साधारण गोष्ट नाही. त्याच्यासाठी हजारो लाखो मावळ्यांनी आपल्या प्राणांचे बलिदान दिलंय, प्राण्यांचा आहुती दिलाय. रक्तरंजित इतिहासापासून तो राजगादी तयार झालेली आहे. तो कुणाही वापरण्याची कुणालाही मुभा नाही. त्याच्यासाठी कुठल्याही राज छत्रपतींचे वंशज असले तरी सुद्धा ते घालू शकत नाही, कारण त्याचा एक मान महाराष्ट्रामध्ये खूप मोठा आहे. म्हणून महाराष्ट्रातील तमाम जनतेची माग माफी prafull patel यांनी मागितली पाहिजे, नाहीतर अन्यथा येणाऱ्या काळामध्ये prafull patel यांना आम्ही महाराष्ट्रभर फिरू देणार नाही. त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय sambhajibriged गप्प बसणार नाही.
माफी मागितली तर माफी मागितली तर यापुढे तुमची भावना काय असणार
माफी मागितली तरी यापुढची आमची हीच भावना असणार आहे की असं कुणी कुठल्याही पक्षाच्या नेत्याने केलं नाही पाहिजे आणि जर केलं तर sambhajibriged त्यांना आमच्या आम्ही पद्धतीने त्यांना जे दणका द्यायचं ते दिल्याशिवाय राहणार नाही. पण इथनं पुढं त्यांनी काळजी घेतली पाहिजे की असं महापुरुषांविषयीचा अपमान झाला नाही पाहिजे.
आहे? नक्कीच महापुरुषांबद्दलचा अपमान यापुढे सहन केला जाणार नाही अ, आणि अ, निषेध या या ठिकाणी म- मोठ्या प्रमाणात केला जात आहे. स्नेहल निमगिरे, mahatalks, Pune.